आदर्श मानत होते. छत्रपती राजे शिवाजी यांच्या विचारावरती राजे उमाजी नाईक चालायचे आणि तोच विचार, तीच ताकद घेऊन आज महाराष्ट्रातील रामोशी समाजासाठी दौलत नाना चालतायत असं मला निश्चितपणे वाटतंय. दौलत नाना, मी वारंवार सांगतो की मल्हारी मार्तंड खंडोबाच्या भक्तीनं, भंडाऱ्याच्या रेगनं आणि घोंगड्याच्या धाग्यानं या महाराष्ट्रातला लढवय्या रामोसी आणि धनगर समाज एकमेकांना जोडलाय. आपल्यामध्ये काही साम्य आहे. राजे उमाजी नायकांचं कुलदैवत हे मल्हारी मार्तंड होतं. महाराजा यशवंतराव होळकर, मल्हारराव होळकर यांचंही कुलदैवत हे जेजुरीचं मल्हारी मार्तंड खंडे खंडोबा राया आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर स्वतःचा राज्याभिषेक करणारे दोनच राजे होऊन गेले, एक राजे उमाजी नाईक आणि दुसरे महाराजा यशवंतराव होळकर. हा योगायोग नाही मित्रांनो, नीटपणे आपण समजून घेतलं पाहिजे. हा जो धागा आपला आहे तो धागा दिवसेंदिवस घट्ट कसा होईल याची काळजी आपण गावगाड्यामध्ये घेतली पाहिजे. राजे उमाजी नाईक आणि महाराजा यशवंतराव होळकर यांचा इतिहास महाराष्ट्र सरकारनं पाठ्यपुस्तकामध्ये आणला पाहिजे, यासाठी मी प्रयत्न करणार आहे आणि आपण सगळ्यांनी एकमेकांच्या हातात हात घालून प्रयत्न केला पाहिजे. आपल्या लोकांना कळलं पाहिजे की आपले राजे किती शूर होते, किती धाडसी होते. प्राप्त परिस्थितीत जर तशी निर्माण झाली असती तर दुसरा शिवाजी जन्माला आला होता. हे राजे उमाजी नायकांच्या बद्दल कोण लिहितंय की फसवून ज्या ब्रिटिश अधिकाऱ्यानं राजे उमाजी नायकांना पकडलं, त्यांना फासावरती चढवलं, त्या अधिकाऱ्याचे हे बोल आहेत. म्हणजे किती मोठी दहशत या इंग्रजांच्या मनामध्ये राजेंच्या बाबतीमध्ये होती. त्यांनी महाराष्ट्रातल्या भटक्या मुक्त जातींच्या कपाळावरती गुन्हेगारीचा शिक्का मारला, रामोशी समाजाच्या कपाळावरती गुन्हेगारीचा शिक्का मारला मित्रांनो. आणि या प्रस्थापितांनी आपल्याला गुन्हेगारीसाठी वापरलं. इंग्रजांच्या मध्ये आणि प्रस्थापितांच्या मध्ये जास्त फरक नाही आहे. त्यांनी आमच्यावरती गुन्हेगारीचा ठपका मारला आणि ह्यांनी आम्हाला गुन्हेगार म्हणून वापरलं. जिथं कुठं पाहिजे तिथं रामोश्यांना वापरा, जिथं कुठं पाहिजे तिथं धनगरांना वापरा, कोळ्यांना वापरा. हे हे उद्योग केले या महाराष्ट्रामध्ये प्रस्थापितांनी. आणि म्हणून मित्रांनो, आज तर आपण राजे उमाजी नाईक होऊ शकत नाही, तो तर विषय तुम्ही सोडून द्या. परंतु आज जो आपला हक्क होता, जे आपले अधिकार होते, जे आपल्या जगण्याची साधनं होती, जगण्याचे कायदे होते, त्या कायद्यावरती, त्या आरक्षणांवरती आता गदा यायला लागली आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी राजे उमाजी नाईक यांचा क्रांतिकारी विचार आता जोपासण्याची वेळ आलेली आहे. सगळ्यांनी संघटित होण्याची वेळ आली आहे, ताकदीने एकत्रित येण्याची वेळ आली आहे. अरे पुरंदरच्या किल्लेदाराचा मुलगा इतका करारी, धाडसी, भेदक नजर, भरदार शरीरयष्टी, अशा झुपकेदार मिशा, इतकं हे राजबिंडा व्यक्तिमत्व, यांचा इतिहास का नाही पुढे आला? पुरंदरचा विकास का नाही झाला? आज पण बघा तुम्ही, सत्तर वर्ष पंच्याहत्तर वर्ष देशाच्या स्वातंत्र्यानंतर सुद्धा पुरंदरचा विकास का नाही होऊ शकला मित्रांनो? कारण इथल्या प्रस्थापितांना माहित आहे, तुमचा इतिहास पुढे येऊ द्यायचा नाही, तुम्हाला गुलाम करण्यासाठी दुसरी व्यवस्था काही करावीच लागत नाही. तुमचा इतिहास दाबून ठेवा, तुम्ही आम्ही सगळे आपोआप गुलाम होतो, हे या महाराष्ट्रातल्या प्रस्थापितांना माहित होतं, म्हणून आपला इतिहास त्यांनी दाबून ठेवला. आता ती वेळ आलेली आहे की राजे उमाजी नाईक यांचा सर्व इतिहास, बहिर्जी नाईक यांचा सर्व इतिहास पुढे आणण्याची वेळ आपल्या समोर आलेली आहे आणि त्यासाठी आपण सगळेजण ताकदीनं प्रयत्न करूया. चिंता करू नका, आपल्याला संघर्षच करावा लागतो. इंग्रजांना माहित होतं भटके विमुक्त जाती ज्या आहेत त्या संघर्ष करणाऱ्या जाती आहेत, आणि म्हणून त्यांनी एकदा ठरवलं होतं नाना की या देशातल्या सगळ्या भटके विमुक्त जातींना एकत्रित करायचं आणि जहाजामध्ये घेऊन समुद्रात बुडवून टाकायचं. अठरा जहाजं अशी त्यांनी तयार केली होती की त्यात हे सगळे लढणाऱ्या ज्या भटक्या जाती आहेत त्यामध्ये रामोशी समाज नंबर एकला होता, त्यांना सगळ्यांना घ्यायचं आणि समुद्रात बुडवून टाकायचं. इतकी मोठी भीती या लोकांना होती. अरे आज हे तर प्रस्थापित आपण असं तुडवू शकतो, ही ताकद आपल्यामध्ये आहे, पण आपण संघटित होत नाही ना, संघटित होत नाही आपण. अरे नानांचं आपण कौतुक केलं पाहिजे. काय त्यांना स्वतः पदरमोड करून किती कार्यक्रम ते करतायत आपल्यासाठी, काय त्यांना मिळालं यातून? मुंबईला जेव्हा जेव्हा येतात वैयक्तिक त्यांचं काहीच काम नाही सरकारकडे, वैयक्तिक त्यांनी कुठलंच काम आमच्याकडे सांगितलं नाही. समाजाचं काही काम झालं पाहिजे, महामंडळाची निर्मिती झाली पाहिजे. माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना मी मनापासून खरं तर धन्यवाद देईन. सत्तेचं विकेंद्रीकरण जोपर्यंत होत नाही तोपर्यंत छोट्या छोट्या घटकांना न्याय मिळत नाही. हे जे धोरण आहे ते प्रत्यक्षात राबवण्याचं काम माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं.
जेव्हा ते मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी ओबीसीचं वेगळं मंत्रालय केला. का ओबीसी नव्हता या महाराष्ट्रामध्ये? तीनशे सेहेचाळीस जातींचा समावेश असणारा ओबीसी आहे, त्यांच्यासाठी वेगळं मंत्रालय असावं असं एखाद्या नेत्याला का नाही वाटलं? का नाही त्यांनी मंत्रालय वेगळं केलं? देवेंद्रजींनी वेगळे मंत्रालय केलं. याच्यावरती ते थांबले नाहीत. महाज्योती सारखी एक संस्था त्यांनी स्थापन केली. मी महाराष्ट्रातल्या माझ्या रामोसी समाजाला आव्हान करतोय, विनंती करतोय, तरुणांना आव्हान करतोय, महाराष्ट्रातल्या सगळ्या माझ्या रामोसी बांधवांच्या पालकांना आणि ओबीसीच्या सगळ्या पालकांना आव्हान करतोय की या महाज्योती संस्थेचा जास्तीत जास्त उपयोग आपल्या मुलाबाळांच्या व्यवस्थितपणे पुढे पार पाडू, एवढंच या निमित्तानं बोलतो. परत एकदा राजे उमाजी नाईक यांना विनम्र अभिवादन.